जांभिवली छत्तीसी या गावातील सार्वजनिक भूचरण जागेवरती बेकायदेशीर मातीचा भराव व लोखंडी गेट बसवले असल्याचे आरोप तेथील ग्रामस्थ दीपक सुभाष मोरे यांनी एका वृत्तवाहिनीद्वारे केले होते. सत्तावन्न एक ड दोनचे जागा मालक श्री किशोर ओसवाल यांच्यावरती हे आरोप होते. याचबरोबर दीपक मोरे यांनी असेही आरोप केले होते, ग्रामपंचायतीत या संदर्भात अर्ज करून देखील ग्रामपंचायत सदर प्रकरणाकडे कानाडोळा करत आहे. जर भूचरण जागेत अतिक्रमण झाले आहे, त्याच संदर्भात तक्रारी अर्ज देखील ग्रामपंचायत कार्यालयात दाखल झाला आहे. मग असे असताना ग्रामपंचायत कोणतीही कारवाई का करत नाही किंवा ग्रामपंचायत पुन्हा जागेची मोजमापणी करून सोक्षमोक्ष का बरे करत नाही, असा प्रश्न उभा राहिला. त्यामुळे आता नाण्याची दुसरी बाजूही पाहणे गरजेचे होते. त्यामुळे आम्ही सत्तावन्न एक ड दोनचे जागा मालक श्री किशोर ओसवाल यांची भेट घेतली व त्यांच्यावरती करण्यात आलेल्या आरोपांसंदर्भात त्यांना प्रश्न देखील विचारले. तर ओसवाल साहेब, गेले काही महिन्यांपासून तुमचं एक प्रकरण सातत्यानं कानावरती येतं, एक वादविवादाचं जागेच्या जमिनीचं. जांभिवली छत्तीसीमधील सत्तावन्न एक ड दोन हा जो तुमचा ही जी तुमची जागा आहे, हा नेमका या जागेचा जो गेटचा काहीतरी विषय चालला आहे, हा नेमका विषय काय आहे, या संदर्भात आपण आपल्याकडनं काय खुलासा द्याल?
नमस्कार, मी किशोर देवीचंद ओसवाल उर्फ ताराचंद, मूळचा राहणारा मी वावोशीमधला आहे. आमच्या दोन ते तीन पिढ्या वावोशीमध्ये गेलेले आहेत आणि काही कामानिमित्त आम्ही खोपोलीमध्ये जरा स्थायिक झालेलो आहे. वावोशीमध्ये जांभोली छत्तीसीमध्ये माझी सत्तावन्नचा एक डही जागा आहे. ही माझी ताब्या कब्जामध्ये वहिवाटीमध्ये कंपाऊंड केलेली आहे आणि त्याला गेट पण टाकलेलं आहे. हा गेट जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून हा गेट आहे. आता विषय असा आहे की त्या जागेमध्ये ती जाग्या जागेच्या शेजारी सुभाष मामा आणि त्या हा यांची जमीन आहे. ह्या जमिनीमध्ये विषय असा झालेला आहे की आमचा पहिले एक गव्हर्मेंट सर्वे झाला आणि तो गव्हर्मेंट सर्वे झाला सगळ्यांच्या संमतीने स सर्वे झाला. मग त्या सत्तावन्नमध्ये जेवढे हिस्सेदार आहेत त्यांच्या संमतीने झाला सर्वे. सर्वे करत असताना आम्हाला असं दिसत आलं की ती जी माझी मालकीची जमीन आहे त्या मालकीच्या जमीन चौऱ्याऐंशी गुंठ्यामध्ये मला आठ गुंठे जागा कमी भरली. मी तिथं आठ गुंठ्यासाठी मायनसमध्ये आहे. त्याच्यात त्या त्याच्या शेजारी एक दुसरी माझी एक बावीस गुंठे जमीन होती, एकवीस पॉईंट पाच. त्या एकवीस पॉईंट पाचमध्ये सुद्धा माझी दोन गुंठे कमी आली, तिथं मी दोन गुंठ्यांनी मायनसमध्ये आहे, आठ आणि दोन दहा. त्याच्या शेजारी सत्तावन्न हिस्स्यामध्ये सुरेश सूर्याजी धन्याजी भोईर यांच्या मालकीची पंचवीस गुंठे जमीन आहे, तिथं पण त्यांना पाच गुंठे कमी आली, ते पाच गुंठे तिथं मायनसमध्ये आहे. त्याच्या शेजारी सुमित्राबाई घाडगे यांची तेवीस गुंठे जमीन, तिथंसुद्धा पाच गुंठे कमी आली, म्हणजे पाच आणि पाच दहा, माझी इकडची दहा, वीस गुंठे माझी कमी आली. ज्या दिवशी वीस गुंठे कमी आली त्या दिवशी मी सर्वेमध्ये जाऊन हरकत घेतली. मी हरकत घेतली, सूर्याजी धनाजी भोईर या दोघांनी हरकत घेतली. हरकत घेतल्यानंतर विषय असा झाला की मग ह्या वीस गुंठे जमीन गेली कुठं? तर आजची परिस्थिती जर पाहायला गेलो तर हा जो तक्रारदार आहे दीपक मोरे, आणि त्याचे वडील सुभाष मोरे ह्यांची जमिनीचं जर पाहणी केली असता तर ह्यांची जमीन आहे चाळीस गुंठे, चाळीस पॉईंट काहीतरी पाच गुंठे. तर ह्यांनी काय केली, स्वतःसाठी एक वीस गुंठे जमीन कायमस्वरूपी आपल्याकडे राखून ठेवली आणि वीस गुंठे धनगर समाजाच्या लोकांना विकली घरं बांधण्यासाठी. त्या लोकांनी घरं तिथं बांधलेली आहेत, म्हणजे वीस आणि वीस चाळीस झाली. पण त्याच्या जा ताबे कब्जेमध्ये जवळजवळ वीस गुंठे अजून एक्स्ट्रा दिसते, खुली जमीन दिसते. मग ती वीस गुंठे कोणाची? ती आमची आहे. सुभाष मोरे यांनी ही जमीन आमची दाबली आहे. मी प्रत्येक वेळी त्यांना सांगायचो की माझी दहा गुंठे जमीन आहे, ती दहा गुंठे जमीन तुम्ही मला काढून द्या, नाही तर मला ते पैसे द्या. आज तिथं अडीच लाख रुपये गुंठ्याचा भाव चालू आहे. परंतु ते म्हणतात ती माझ्या ताब्यातली एक कब्जे तुम्हाला ताबडतोब तुम्हाला रजिस्टर करून दे, मी तुला एक रुपया देणार नाही. प्रत्येक वेळी तो मला ते त्रास द्यायचा, ज्या ज्या टायमाला या जमिनीवर जायचं त्या टायमाला मला त्रास द्यायचा आहे. मी त्याला बोललो की माझी जमीन मी तुला कशी काय नावावर करून देणार, एक तर मला पैसे दे, नाही तर काहीतरी मला खुले करून दे. पण कोणत्या परिस्थितीत मला ज्या मानसिक त्रास दिला. मानसिक त्रास दिल्यानंतर त्यांनी काय केलं, माझ्या जागेचा जो गेट आहे त्या गेटच्या समोर त्यांनी माती आणि ड डबर टाकली. आता माती आणि डबर टाकलं, माझ्या जाण्यानंतर ते रस्ता बंद केला. गुरचनचा रस्ता कोणी कोणाचा बंद करू शकत नाही. एखाद्या तिथे खाजगी जरी जमीन असेल तर त्याला रस्ता द्यायचा आहे, पण माझी जा जमीन जमिनीमध्ये जो गेट आहे तो गेट माझ्या जागेमध्ये आहे. पण तो म्हणतो की मी गुरचनमध्ये डबर टाकले, माती टाकली, पण का टाकली, पण टाकली अशी अशा पण तो दादाही करायला लागला. मी पोलीस स्टेशन जाऊन तक्रार नोंदवली. पोलीस स्टेशन जाऊन तक्रार नोंदवली. आउटपोस्टमध्ये ही तक्रार माझी चालू झाली. त्यावेळी सुभाष मोरे आणि त्यांचा मुलगा त तक्रारदार दीपक मोरे या दोघांना पोलीस स्टेशनला बोलून घेतले आणि कायदेशीर मी काही कागदाची पूर्तता केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, बाप लेकांच्या लक्षात आलं की इथं काहीतरी वेगळं वळण लागतं आहे आणि आपण अडचणीमध्ये येऊ. त्यांनी एक प्रकारे काढता पाय घेतला आणि पोलीस स्टेशनमध्ये स्पष्ट लिहून दिलं आहे की अनावधाने माझ्याकडनं दगड पडलेलं आहे, माती टाकली गेलेली आहे, हे चुकून झालेलं आहे, मी माझ्या स्वखर्चाने जी सी बी लावून ते रस्ता तुम्हाला मी मोकळा करून देतो, असं त्यांनी स्पष्टपणे पोलीस स्टेशनमध्ये लिहून दिलेलं आहे. हा मॅटर इथं संपला. त्याच्यानंतर पुढे असं झालेलं आहे की माझी जमिनीमध्ये मागच्या बाजूला काही धनगर लोकांना मी प्लॉट करून विकणार आहे, ठराविक लोकांना, सगळी जागा मी विकणार नाही. मग त्यांना जाण्यासाठी रस्ता पाहिजे आहे. मग मी माझ्या जागेमधनंच रस्ता काढला. तिथं त्या जागेमध्ये चढ उतार खाच खळगे दगड होते, त्यामुळे मी माझ्या जे सी बी थोडा लेवल केला. आता लेवल केल्यानंतर जाण्यासाठी त्यांना रस्ता बारा पंधरा फुटाचा मी तो सोडला आहे. तर त्या हिशोबाने माझ्या जागेमध्ये मातीचं काम करताना तो म्हणतो की गुरचरमध्ये तू माती का टाकली. परत त्यांनी ते पुनरावृत्ती चालू केली आणि मला त्रास द्यायचा प्रयत्न केला आणि मीडिया तर मीडियामध्ये त्यांनी बाईट दिली, पेपरमध्ये मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने मी ही हा प्रकरण चालू असताना त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये अर्ज दिला, जांभोली ग्रामपंचायत, की अशा अशा पद्धतीने बेकायदेशीर गुरचरमध्ये गेट बांधलं हे काढण्यात यावे. आता त्यांनी अर्ज दिल्यानंतर आता पुढचं काम कोणाचं आहे? ग्रामपंचायतचं आहे. आता ग्रामपंचायत बघेल ना, ग्रामपंचायतीने मला रिसर लेटर पण दिलं, पण ह्या लेटरवर मी त्यांना उत्तर पण दिलं.
उत्तर पण दिलं. आता गंमत अशी आहे, उत्तर दिल्यानंतर ते त्यांच्या त्यांच्याकडे मला पर काय उत्तर येईल मला या गोष्टीमध्ये, पण परिस्थिती अशी आहे की त्यांना उत्तर दिल्यानंतर माझं एक असं म्हणणं आहे की तिथं एक गव्हर्नमेंट सर्वे व्हावा आणि हा सर्वे कोणी करावा? दीपक मोरेंनी करावा आणि ग्रामपंचायतीने, ह्या दोघांनी मिळून करावा. कारण तक्रारदार दीपक आहे, हा दीपक जास्त उड्या मारतोय. तर माझं म्हणणं आहे की गव्हर्नमेंट सर्वे करा, संबंधितांना नोटीस यावं, लगतचे जे लोक लोक असतील त्यांच्या सगळ्यांना नोटीस यावा. नोटीस आल्यानंतर रिसर्च सर्वे होऊ द्या. जर रिसर्च सर्वे झाला आणि जर माझा गेट जर गुरचरमध्ये असेल तर मी तुम्हाला शब्द देतोय की हा गेट मी ताबडतोब काढीन, ताबडतोब मी ताबडतोब काढीन. मला ते गेट त्या गुरचरमध्ये ठेवायचा नाही, गुरचरमध्ये नाही पण ताबडतोब काढीन. पण माझी एक अट आहे, त्या बासष्ट गुरचरणमध्ये इतर काही अतिक्रमण असतील आणि आहेत, मला ते अतिक्रमण घेणं देणं नाही आहे, पण इतर अतिक्रमण आहेत, मग ती काढायची जबाबदारी ग्रामपंचायत दीपक मोरेची असेल. मग एवढं अतिक्रमण झाले, मग त्या अतिक्रमणाबद्दल दीपक मोरे का बोलत नाही? फक्त माझ्या जागेपुरतं का बोलतात का? तर मी अल्पसंख्याक मायनॉरिटीमध्ये आहे म्हणून मला मानसिक त्रास देतोय. माझा एक म्हणणं असं आहे की का असेल ते दुधा दुधा पाण्यात पाणी होऊ द्या. कारण की गंमत अशी आहे की मेन मुद्दा ह्या दीपक मोरेचा एक आहे की माझी जमीन खायची, हाच मेन मुद्दा आहे. त्याला गुरचरमध्ये काय घेणं देणं नाही, माझी केवळ तो पिळवणूक करतोय. गावातल्या लोकांना वेडी जाते. गावातले लोक खूप चांगली आहेत, जांभोली गावचे लोक खूप चांगले. मी ज्या ज्या गाव गावात आहे त्याला मला प्रेमाने बोलायचं आहे. आणि जर मी गुरचरमध्ये जर गेट बांधला असेल तर गावाच्या लोकांनी हरकत घेतली असती, एकही गावाच्या लोकांनी हरकत घेतली नाही आहे. कारण काय झालं आहे की माझी जागा जो गेट आहे तो मूळ जागेमध्येच आहे माझ्या. गावातल्या लोकांना वेडीच धरतोय आणि विनाकारण गावातल्या लोकांचे माझे संबंध बिघडवतोय. कशासाठी मी गुरचण खाऊ? झाडांमध्ये एक माझी जमीन आहे, तिथं त्या जमिनीमध्ये त्या झाडांच्या लोकांना पाच लाखाची एक विहीर मंजूर झाली आहे, पण त्यांना जागा मिळत नव्हती. तेव्हा ती लोकांनी माझ्याकडे विनंती केली, मी माझ्याकडचे दोन गुंठे जागा कायमस्वरूपी फुकट दिली जागा आणि आज तिथं पाणी लागलेलं आहे. त्याच्यानंतर तळाशीमध्ये माझी अजून एक जमीन आहे, तिथं पण विहीर आहे. तिथं पण विहिरीसाठी वावोशी ग्रामपंचायत माझ्याकडे विहीर मागितली होती विकत, पण मी विकत नेली, कायमस्वरूपी त्यांना दिलेली आहे. आमचं असा हात आहे देण्याचा, असं घेण्याचा नाही आहे. या दीपक मोरेचा घ्या घेण्याचा हात आहे, माझी जमीन बळकवतोय तो. मूळ कारण जमीन बळकवायचं आहे, त्याला गुरुजांशी काय घेणं देणं आहे, तो गावाच्या लोकांना पिळतोय. त्याच्यामुळे जे काय होईल ते समोर समोर होऊ द्या, गव्हर्नमेंट सर्वे होऊ द्या. जिथपर्यंत गव्हर्नमेंट सर्वे होत नाही तिथपर्यंत मी गेट तर काढायचा माझा प्रश्न उद्भवत नाही. आणि आत्तासुद्धा मी सांगतो, हा माणूस मला जाणून बुजून पिळवणूक करतोय. मी मायनॉरिटी ॲक्ट असल्यामुळे मी आर्थिक गुन्हा अशी शाखेमध्ये दोन दिवसात मी जाऊन तक्रार नोंदवणार आहे की हा मला मानसिक छळ करतो. मी एक व्यापारी माणूस आहे, मला दिवस रात्री गावोगावी फिरायला लागतो, बाहेरगावी जातो. त्यामुळे मला ह्या बाप लेकापासून दीपक मोरे आणि सुभाष मोरे या दोघांपासून मला खूप धोका आहे. हे कधी पण माझ्यावर दगाफटका करू शकतात. त्याच्यामुळे शासनाला मी विनंती करतो हात जोडून की मला या लोकांपासून संरक्षण द्यावं, एवढीच माझी विनंती आहे.
ओसवाल यांनी केलेला हा संपूर्ण खुलासा हा पूर्णपणे त्या आरोपांना फेटाळून लावणारा होता. किंबहुना किशोर ओसवाल यांनी प्रत्यारोप असा केलेला आहे की माझी दहा गुंठे जागा लाटण्यासाठी हा संपूर्ण कटकारस्थान केलं जात आहे, असा आरोप किशोर ओसवाल यांनी केलेला आहे. त्याचबरोबर किशोर ओसवाल असंही म्हणाले आहेत की ग्रामपंचायतनी आणि तक्रारदारांनी पुन्हा एकदा जागेची मोजमापणी करावी व त्यानंतर जर माझी जागा गोचरणाच्या जागेमध्ये निघत असेल तर मी माझं गेट आतमध्ये घ्यायला तयार आहे. त्याचबरोबर इतरही गोचरणामध्ये झालेली अतिक्रमणं तोडण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायतची व तक्रारदाराची राहील. इतकंच नव्हे तर किशोर ओसवाल असंही म्हणाले आहेत की मी अल्पसंख्याक असल्यामुळे मला हा जाणीवपूर्वक त्रास दिला जात आहे आणि या संदर्भात किशोर ओसवाल लवकरच गुन्हे अन्वेषण शाखा अलिबागकडे दाद मागणार आहेत, असं देखील किशोर ओसवाल म्हणालेले आहेत.